अकोल्यातील बहुचर्चित अक्षय नागरकर बेपत्ता प्रकरणाचा उलगडा अखेर पोलिसांनी केला आहे. डाबकी रोड पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये हे प्रकरण खुनाचे असल्याचे निष्पन्न झाले आहे. जुन्या वैमनस्यातून एकूण आठ आरोपींनी अक्षय नागरकरची हत्या करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचे उघड झाले आहे. आरोपींनी मृतदेह जाळत पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांनी सांगितले की अक्षय नागरकरला एम एच तीस हॉटेलवर बोलावून त्याच्या डोळ्यात मिरची पावडर फेकून कोयत्यासारख्या शस्त्राने वार करून त्याची हत्या करण्यात आली. त्यानंतर कोणताही पुरावा मागे राहू नये यासाठी आरोपींनी मृतदेह मोरगाव भाकरे येथील शेत शिवारातील टीनच्या शेडमध्ये नेऊन जाळला. केवळ जाळला नाही तर राख हटवून शेड आतून धुवून रंगही दिला. गुन्ह्याची उकल करण्यासाठी पोलिसांची सहा पथके. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या नेतृत्वाखाली सहा टीम तयार करण्यात आल्या होत्या. या टीमने अवघ्या अठ्ठेचाळीस तासांत अत्यंत कमी वेळात गुन्ह्याचा छडा लावला. पोलिसांनी चंद्रकांत बोरकर, ब्रह्मा भाकरे, कृष्णा भाकरे आणि आशू वानखडे या चार आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. उर्वरित चार आरोपींचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. अक्षय नागरकरला कोणी मारले? तेवीस ऑक्टोबर रोजी डाबकी रोड पोलीस ठाण्यात शीला विनायक नागरकर यांनी फिर्याद दाखल केली होती की त्यांचा मुलगा अक्षय विनायक नागरकर हा बावीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास घराबाहेर गेला व परत आला नाही. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन मानव पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी तत्काळ विशेष पथकांची नियुक्ती केली. उपविभागीय पोलीस अधिकारी, स्थानिक गुन्हे शाखा तसेच डाबकी रोड पोलीस ठाण्याच्या एकूण आठ पथकांना जिल्हा तसेच जिल्हाबाहेर शोधमोहिमेसाठी रवाना करण्यात आले होते. या पथकांनी सतत अठ्ठेचाळीस तास अथक परिश्रम घेत गुप्त माहिती आणि तांत्रिक तपासाच्या आधारे संशयित चंद्रकांत महादेव बोरकर यास ताब्यात घेतले. सखोल चौकशीत त्यांनी कबुली दिली की त्याने आणि त्याचे सहकारी ब्रह्मा भाकरे, रोहित पराते, किष्णा भाकरे, आशू मानखडे, शिवा माळी, आकाश शिंदे आणि अमोल उन्हाळे यांनी एकत्रितपणे अक्षय नागरकरचा खून केला. आठपैकी चार आरोपी सापडले. चंद्रकांत बोरकरने पोलिसांना माहिती देताना म्हटले की ब्रह्मा भाकरे याच्या भौरद येथील एम एच टीज हॉटेलमध्ये जेवणाच्या बहाण्याने अक्षय नागरकर याला आशू वानखडे याने बोलावले होते. बोरकर आणि त्याच्या साथीदारांनी जुन्या वादातून अक्षय नागरकरला हॉटेलमध्येच ठार मारला. त्यानंतर या सगळ्यांनी अक्षयचा मृतदेह ब्रह्मा भाकरेच्या बोरगाव भाकरी येथील शेतात उभारलेल्या टीनच्या शेडमध्ये जाळला. पुरावा नष्ट करण्यासाठी आरोपींनी टीनच्या शेडला कलर मारला होता. पोलिसांनी या प्रकरणात चंद्रकांत बोरकर, ब्रह्मा भाकरे, कृष्णा भाकरे आणि आशू वानखडे या चौघांना ताब्यात घेतले आहे. चंद्रकांत बोरकर हा कुख्यात आरोपी. दरम्यान चंद्रकांत बोरकर हा पूर्वीपासूनच गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला कुख्यात आरोपी असल्याचे समोर आले आहे. दोन दशकांपूर्वी झालेल्या सेक्स स्कँडल प्रकरणातील तो मुख्य आरोपी होता.
गुन्हा करून पुरावे नष्ट करून स्वतःहून पोलीस ठाण्यात उपस्थित होण्याची सवय असल्याचेही पोलिसांच्या नोंदीतून स्पष्ट झाले आहे. काही दिवसांपूर्वी अक्षय नागरकर आणि चंद्रकांत बोरकर यांच्यात काही कारणावरून वाद झाल्याचेही तपासात उघड झाले आहे.